Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर हा कालचा व्लॉग आहे. गणपती बाप्पांचं आगमन झालं होतं आणि तेच तुमच्याशी मी इथे शेअर करते या व्हिडिओमधून शॉर्टमध्ये. तर आम्हाला नेण्यासाठी बस येते कधीही कुठेही कार्यक्रम असेल तर. मग गणपती बाप्पांच्या आगमनासाठी पण आमच्यासाठी बस आली होती, तर त्याच्यामधून आम्ही आलो होतो. आणि इकडे अजून भरपूर एक तासभर वेळ लागणार होता, तर त्याच्यामुळे पूजा वगैरे सगळं होतं. तर तिथे आम्ही मग फोटो वगैरे काढून घेतले बऱ्यापैकी. आणि मग तिथून मग चालत आम्हाला मंदिरात जायचं होतं. खूप ऊन होतं आणि तरी पण ठीक आहे, कारण पाऊस आला असता तर सगळे भिजलो असतो. पावसाचं पण वातावरण होतं. नंतर नंतर ना मग छान हवा, थंड असं वातावरण होतं. पण सुरुवातीला चालत जाताना ना खूप गरमी लागत होती, पण ते सगळं विसरायला होतं. गणपती बाप्पांना घेऊन जात असताना लक्ष राहतच नाही स्वतःकडं. तर हा व्हिडिओ आमचा लाडोनी केला आहे आणि लाडोनी खूप सगळे फोटो व्हिडिओ सगळं तिनेच काढले. आणि ती म्हणजे आता तिला पण वाटतं की व्हिडिओ म्हणजे व्लॉग टाकते मम्मा, तर तिला हेल्प करायला पाहिजे असं म्हणून ना ती सगळं माझं मी जे सांगेल ना, जसं सांगेल तसं सगळं ऐकत असते.
हे सगळे जिशू आहेत.
इथे ना लाडोला सगळेच ओळखतात, त्यामुळं ती कुठेही दिसली तर तिला आवाज देतात. हे तर सवयच झाली आहे आम्हाला. आणि ती मग त्या कोणीतरी ते सूरजचे फ्रेंड असतील, त्यांनी तिला गाडीमध्ये बसवून घेतलं होतं. आणि ना इकडे मग बाप्पांचं डेकोरेशन बघा किती छान केलं आहे आणि मस्त कलर पण ते येल्लो कलर जास्तच उठून दिसतोय असा. आणि आता बाप्पांना आणलेलं आहे मंदिरामध्ये आणि आता त्यांची स्थापना करतील इथे.